बुलेटिनमध्ये स्वागत. Maharashtra कर्नाटक सीमा भागातील मराठी भाषिक भागाला केंद्रशासित करण्याचा कुठलाही विचार नाही. केंद्रीय गृहमंत्रालयाच्या वतीनं लोकसभेमध्ये ही माहिती देण्यात आली. सभागृहामध्ये प्रश्नोत्तराच्या तासात गृहमंत्र्यांना विचारण्यात आलेल्या प्रश्नावर लेखी स्वरूपात केंद्रानं हे उत्तर दिलेलं आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. प्रशांत, काय अपडेट?
महत्वाचं म्हणजे जर बघितलं आपण ज्या पद्धतीनं माहिती मिळते, आज लोकसभेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता की कर्नाटक आणि maharashtra सीमा भागातील जो परिसर आहे त्याला केंद्रशासित प्रदेश घोषित करायचा का, या संदर्भात केंद्रीय गृह मंत्रालयाच्या वतीने स्पष्ट करण्यात आलेलं आहे की असा कुठलाही विचार केंद्रीय गृह मंत्रालयाचा नाही आहे.
हो,
आणि महत्वाचं म्हणजे मराठी भाषिक जो प्रदेश आहे सीमा भागातील त्या संदर्भात कोर्टामध्ये अजूनही सुनावणी सुरू आहे, त्यामुळे केंद्रीय गृह मंत्रालयाने या प्रकारची कुठली घोषणा करण्यास नकार दिला. पण यावेळेस स्पष्ट होतंय की केंद्रीय गृह मंत्रालयाच्या वतीनं स्पष्ट आहे की हा भाग केंद्रशासित करण्यात येणार नाही, कारण की गेल्या अनेक ठिकाणी वेळापासून ही या संदर्भातली मागणी होते की हा परिसर केंद्रशासित करावा, त्या मागणीला आता केराची टोपली दाखवली असं स्पष्टपणे म्हणावं लागेल. स्टुडिओ.
नक्की. प्रशांत, आपण असे सोबत राहा. अजून एक महत्त्वाची बातमी ज्याच्याकडे आपण वळतो आहोत. एकीकडे राज्यात काँग्रेस नेते आणि मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, तर दुसरीकडे दिल्लीत राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक होते आहे. शरद पवार यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची बैठक होते आहे. संध्याकाळी 5 वाजता ही बैठक होणार आहे. राज्यातील राष्ट्रवादीचे नेते आणि खासदार बैठकीला उपस्थित राहणार आहेत अशी माहिती मिळते. राज्यात ज्या काही घडामोडी सुरू आहेत त्यावर दिल्लीमध्ये मंथन होईल असंही कळत आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रशांत, संध्याकाळी 5 वाजता ही नियोजित बैठक आहे, काय अपडेट या बैठकीविषयी?
बरोबर आहे. अतिशय महत्वाचं म्हणजे जर बघितलं, आज सायंकाळी सर्व खासदारांची बैठक शरद पवार यांच्या निवासस्थानी होणार आहे. त्यापूर्वी महत्वाची जी माहिती मिळते, सायंकाळी 7 वाजता शरद पवार एक पत्रकार परिषद देखील घेणार आहे. राज्यात जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्या परिस्थितीच्या मुद्द्यावर होऊ शकतं की आज शरद पवार आपलं वक्तव्य देतील. महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये ज्या पद्धतीने परिस्थिती निर्माण झाली आहे, एकीकडे वावड्या उठत आहे की खास करून महाविकास आघाडीमध्ये तडी निर्माण झाली आहे, दरी निर्माण झाली आहे, त्या संदर्भात देखील शरद पवार वक्तव्य देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि महत्वाचं म्हणजे आज PC Chacko जे आहे ते काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते होते त्यांनी काँग्रेस त्यागून ते आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत, त्या संदर्भात देखील शरद पवार बोलणार आहे. याचा अर्थ असा होतो की देशभरात जे काँग्रेस अतिरिक्त जे विरोधी पक्षांची आघाडी आहे त्याचे नेतृत्व कुठेतरी शरद पवारांच्या दिशेने येत आहे हे यावरून स्पष्ट होते. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं,
नक्की. आणि प्रशांत, महाराष्ट्रामध्ये एक दबक्या आवाजात गेल्या 2-3 दिवसात खांदेपालटा संदर्भात सुद्धा चर्चा होती, तर त्याविषयी सुद्धा काही मंथन या बैठकीमध्ये होऊ शकेल?
ज्या पद्धतीने माहिती मिळते की महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं राज्यामध्ये मंत्रिमंडळ विस्ताराची जोरदार चर्चा आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी या संदर्भात एक चर्चा करण्याकरताही आज राजेश टोपे दिल्लीत पोहोचलेले आहेत. त्यामुळे होऊ शकतं की या संदर्भात मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात देखील याच्या या बैठकीत चर्चा होईल, कुठेतरी खांदे पालटासंदर्भात देखील चर्चा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
नक्की
स्टुडिओ.
नक्की प्रशांत, आभार ही माहिती दिल्याबद्दल. राष्ट्रवादी काँग्रेसची महत्त्वाची.